नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज महाराष्ट्र दिनानिमित्त उसाटणे येथे भव्य दिव्य छकड्यांच्या जंगी शर्यती पार पडत आहेत. तर मित्रांनो, आजच्या उसाटणे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा व रणजित निंबाळकर सरांचा हिंदकेसरी सर्जा देखील आला होता. मित्रांनो, आज हिंदकेसरी सर्जाची बिनजोडी बलमानी राणाविरुद्ध जमली होती. मित्रांनो, कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या हिंदकेसरी सर्जाची या बिनजोड शर्यतीमध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, आज राहुलभाई पाटील व रणजित निंबाळकर सरांचा हिंदकेसरी सर्जा खूप सुंदररित्या पळत होता. मात्र कालांतराने सर्जाचा पायरा असलेल्या नाशिकच्या सर्जाला थोडीशी दुखापत झाल्यामुळे नाशिकचा सर्जा कुठेतरी थोडासा कमी पडला. तर मित्रांनो, या खेळामध्ये हार जीत ही होतच असते. मात्र कालांतराने सर्जाचा पायरा असलेल्या नाशिकच्या सर्जाला थोडीशी दुखापत झाली, त्यामुळे सर्जाचा स्पीड थोडासा कमी लागला. तर मित्रांनो, सर्जाचा पायरा असलेला नाशिकचा सर्जा देखील टॉपचाच नंदी आहे. मात्र आज थोडासा बॅडलकच म्हणता येईल, कारण सर्जाच्या पायाला दुखापत झाली, त्यामुळे सर्जाला पाहिजे तसा स्पीड लावता आला नाही. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण लवकरच आपल्याला सर्जाचं कमबॅक पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.